समर्थ श्रीराम. भाग चोपन्न. इंदूरहून भैयासाहेब मोडक यांना घेऊन महाराज नैमिषारण्यामध्ये गेले. तिथे अनेक योगी लोकांना भेटून परत येताना ते नर्मदा तटाकी फिरले. गर्द झाडीतून वाट चालत असताना भैयासाहेबांना तहान लागली म्हणून ते एका गुहेमध्ये शिरले. आत एक स्वच्छ पाण्याचा झरा होता आणि त्याचं पाणी पिऊन झाल्यानंतर भैयासाहेबांनी विचारलं, महाराज, या गुहेमध्ये पुढे काय आहे? महाराज म्हणाले, चला आपण आणखीन आत जाऊन पाहू. म्हणून ते दोघेही आत आणखी पुढे चालले. दोन तीनशे पावलं चालल्यानंतर त्यांना एक योगी ध्यानस्थ बसलेला तिथे दिसला. त्याची दाढी जटा जमिनीवर लोळत होत्या. महाराज क्षणभर त्याच्यासमोर उभे राहिले. इतक्यात त्यांनी डोळे उघडून पाहिलं आणि एकदम विचारलं, रामावतार झाला का? महाराजांनी त्याला विचारलं, का बरं? तेव्हा तो योगी म्हणाला, रामदर्शन व्हावं म्हणून मी समाधी लावून बसलो होतो. रामावतार झाला असेल तर त्याच्या दर्शनाला मी जाईन. यावर महाराजांनी त्याला सांगितलं, योगीराज, राम आणि कृष्ण दोन्ही अवतार होऊन गेलेत. सध्या कलीला सुरुवात झाली आहे. हे शब्द ऐकून तो मुनी बिचारा फारच ना निराश झाला. लगेच महाराजांनी त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला पूर्णतेला नेला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याने महाराजांच्या चरणांना वंदन करून आपला देह सोडला. मग त्याच्या देहाला संस्कार करून ते दोघे परत निघाले. वाटेत भैयासाहेबांनी विचारलं, महाराज, हा कोण होता आणि आपण त्याला काय केलं? महाराज म्हणाले, राम जन्माला येण्याच्या अगोदरपासून अनेक वर्ष हा तापसी समाधी लावून बसला होता. त्याच्या देहाचा अंतःकाळ आला की तो प्राणापान कोंडून धरायचा आणि तेवढी वेळ टाळून न्यायचा. असं अनेक वेळा त्यांनी काळाला चुकवलं. हेतू असा की रामाचं दर्शन घेऊन आपण मुक्त व्हावं, ही इच्छा धरून तो योग समाधीमध्ये बसला होता. पण रामावतार केव्हाच होऊन गेला आणि हा मात्र तसाच राहिला. तरी त्याच्या भाग्याने आज तो चांगल्या गतीला गेला. रामाने त्याचं कल्याण केलं. नंतर महाराज उज्जैनच्या जंगलामध्ये शिरले. तिथे भैयासाहेबांना एका गुहेच्या तोंडाशी बसून आपण एकटेच आत गेले. त्या गुहेमध्ये एक महायोगी महा महाराजांची वाट पाहत होते. त्याच्या भुवया हातभर लांब वाढलेल्या असून देह भव्य होता आणि दृष्टी फार तेजस्वी होती. महाराजांच्यावर त्याचं पुत्रवत प्रेम होतं. ते म्हणाले, इथे कलीचा वास येतोय. महाराज म्हणाले, तो कलियुगातला माणूस आहे, पण आपल्यापैकीच आहे. महाराजांनी भैयासाहेबांकडे अंगुली निर्देशन केलं आणि भैयासाहेबांना त्याचं दर्शन करवून दिलं. पण परत येताना महाराज म्हणाले, देहबुद्धीची माणसं ज्या ठिकाणी राहू शकत नाही आणि पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी पुष्कळ योगी साधन करीत बसलेले आहेत.
श्री महाराज नंतर परत इंदूरला गेले आणि तेथून हरद्याला आले. तिथे काशीनाथ भैया सावकार यांनी मंदिर बांधलं होतं. त्यात महाराजांच्या हस्ते रामाची स्थापना झाली. रामाचं ध्यान फार सुंदर आहे. पट्टाभिषिक्त मूर्ती आहे तिथे. हरद्याला एक महिनाभर राहून बरोबरच्या मंडळींसह श्री महाराज नाशिकला आले. तिथे असताना रोज ते रामाच्या दर्शनाला जायचे. त्याप्रमाणे एक दिवस ते दर्शना दर्शनाला गेले. त्यावेळी अकरा वाजले असून ऊन पण कडक पडलं होतं. रामाच्या पाया पडून झाल्यानंतर महाराज प्रदक्षिणा घालू लागले. तेव्हा जीजीबाईच्या ताईने त्यांच्या डोक्यावर छत्री धरली. प्रदक्षिणेच्या वाटेवर एक संन्यासी बसला होता. त्यांनी हे पाहिलं आणि संतापून तो हिंदीमध्ये म्हणाला, "अरे, यह साधु है कि मस्करी? इसके गेरुआ कफनी को देखकर मुझे शर्म आती है. यह राम के दर्शन को आया है या स्त्रियों से सेवा लेने आया है? इतने पाप को ये कहाँ धोएगा, राम ही जाने." त्याच्याकडे आणि त्याच्या बोलण्याकडे अर्थात कोणाचंही लक्ष नव्हतं. पण प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर श्री महाराज त्याच्याजवळ जाऊन बसले आणि त्याला हिंदीमध्ये म्हणाले, "महात्मा जी, आपका उपदेश सुनकर मेरे को बहुत पश्चाताप हो रहा है, परंतु मेरी कथा आपको सुनाने को मैं आया हूँ. इधर अयोध्या की तरफ जिला फैज़ाबाद के गांव काशीपुर में मेरा जन्म हुआ. मेरे माँ बाप का मैं अकेला ही लड़का था, इसीलिए माँ बाप मुझ पर बहुत प्यार करते थे. मेरी उम्र जैसे जैसे बढ़ने लगी, वैसा वैसा मैं कुसंगति में पड़ गया और मैंने कुछ ज्ञान प्राप्त नहीं किया. मैं जब सोलह साल का था, तब सब कुमार्ग प्रवृत्तियों से भरा हुआ था. इतने में मेरा बाप दुखी होके मर गया. माँ ने मेरी शादी कर डाली. मेरी पत्नी बड़ी सुंदर और बहुत चालाक थी, किंतु मैं रोगी कमज़ोर बन चुका था. फिर गांव के बदमाश लोगों ने मेरी पत्नी को फुसलाया. वह बड़ी दुराचारिणी बन गई. मैं संसार से उब गया और एक दिन रात को मैं गांव छोड़कर बनारस चल दिया. बनारस में मैंने संन्यास ग्रहण कर लिया." इतकं सांगून होताच तो एकदम ओरडला, "अरे अरे अरे, यह तो मेरी कहानी है, मेरी जीवन कथा आप कह रहे हैं महाराज जी, ये मेरी जीवन कथा है." श्री महाराज स्वतःची म्हणून त्याचीच कथा जसजशी सांगत गेले, तसतशी त्याची चर्या बदलत गेली आणि शेवटी अत्यंत खजील होऊन त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. महाराजांनी त्या संन्याशाला आपल्याबरोबर आठ दिवस ठेवून घेतला, त्याला रामनामाचा अनुग्रह दिला आणि नंतर काशीला पाठवून दिला. नाशिक येथेच आईच्या नावाने महाराजांनी गंगेवरच्या भिकाऱ्यांना एक दिवस धान्य वाटलं.
गोंदवलं सोडून महाराजांना वर्ष होऊन गेलं होतं, म्हणून नाशिकहून सरळ घरी परत येण्याचं ठरलं. इंदूरहून जी मंडळी बरोबर आली होती त्यापैकी बहुतेकांना त्यांनी नाशिकहून परत पाठवून दिलं. भैयासाहेब मोडक एकटेच बरोबर राहिले. इतर मंडळींना देखील आपापल्या गावी पाठवून दिलं. गोंदवल्याहून निघताना बरोबर आई आणि शंभर माणसं होती. गोंदवल्याला परत येताना बाकीची सर्व मंडळी होती, पण आई मात्र नव्हती. महाराज परत आले हे कळल्यानंतर गावकरी मंडळी त्यांना भेटायला आली. प्रत्येक जण गीताबाईंची आठवण काढून हळहळत होता. महाराजांना शोभण्यासारखी ती माऊली होती, यात शंकाच नाही. तिच्या जीवनामध्ये तिने फार दुःख सोसलं. तिच्या देखत रावजींसारखा महान योग्यतेचा पती गेला, एक मोठा झालेला मुलगा गेला, लग्न झालेली मुलगी गेली, पहिली गुणी सून गेली, दुसरी सून आंधळी आणि त्यात तिचीही दोन मुलं गेली. या जगामध्ये तिला कोणी उरलं असेल तर ते म्हणजे श्री महाराज. शिवाय अगदी लहानपणापासून त्यांच्यावर तिचा फार जीव, म्हणून त्यांच्या सहवासात तिचा अखेरीचा काळ गेला. इतकंच नव्हे तर अंतःकाळ देखील झाला. यांनी तिच्या जन्माचं सार्थक झालं. श्रीराम समर्थ श्रीराम.